आज निघाली होती ती सर्व काही सोडून कायमसाठी. त्यानेही नेहमीप्रमाणे तिला थांबविण्याचा प्रयत्न नाही केला. प्रेम खूप होतं दोघांचं एकमेकांवर, पण छोट्याशा कारणामुळे आज तिने कायमसाठी त्याला सोडण्याचा निर्णय घेतला होता. हो, छोटंसं कारण, पण फक्त त्याच्यासाठी. तिच्यासाठी त्याचं हे वागणं अनपेक्षितच होतं आणि त्याच्या वागण्याने खूप दुखावली होती ती. त्याने तिच्या हातात तिकीट दिलं आणि ट्रॅव्हल्सच्या पहिल्याच सीटवरती जाऊन बसली. कुशीत एक वर्षाची गोडपरी होतीच, जिला आपण कुठे जातोय, का जातोय काहीही कळत नव्हतं. ती तर बाहेर सुटणाऱ्या गारव्याने गारठून आपल्या आईच्या कुशीत शांत झोपली होती. ती परी म्हणजे तिचा जीव की प्राण आणि कदाचित तिचा जगण्याचं सर्वात मोठं कारण. तिने एक नजर गाडीतून बाहेर टाकली. तो तिलाच बघत खाली उभा होता. ती अजूनही परत येईल कदाचित या अपेक्षेने डोळ्यांच्या कडा त्याच्याही पाणावलेल्या होत्या, जे बघून तिला भरून आलं आणि हुंदका अनावर झाला. तसं तिने तोंड फिरवलं आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्याच्याही डोळ्यातून काही अश्रू बाहेर पडले आणि हळूहळू ती गाडी त्याच्या नजरेपासून ओझर होत गेली. आता घरी जाण्याची इच्छा त्याची अजिबात नव्हती, कारण खाली घर खायला उठेल त्याला माहीत होतं. रोज कंपनीतून घरी परतल्यानंतर त्याची चिमुकली परी आणि तीसुद्धा आतुरतेने त्याची वाट बघत असत. आता त्या रिकाम्या घरात जाऊन काय करणार तो? इकडे तिने त्या चिमुकलीला खाली टाकलं, तिला स्कार्फने नीट कव्हर केलं आणि तिला थोपटत हळूहळू मागे पडणाऱ्या शहराकडे पाहू लागली. कधी आपण परत इथे येऊ की नाही हे सुद्धा तिला माहीत नव्हतं. तिने घट्ट डोळे मिटले आणि एक एक करून सर्व काही तिच्या नजरेसमोर येत गेलं. वीस वर्षाची होती ती जेव्हा तो तिला पहिल्यांदा बघायला आलेला. पहिल्याच नजरेत तो तिला पसंत पडला. वयाने थोडा मोठा होता तिच्यापेक्षा, पण दिसायला छानच होता, अगदी तिच्या स्वप्नातील राजकुमारासारखा. त्यामुळे तिने लगेच लग्नाला होकार दिला. बऱ्याच जणांनी नाराजी देखील दर्शविली, पण शेवटी नशिबात असतं तेच होतं. झालं तिचं आणि त्याचं लग्न. जशी प्रत्येक मुलीची अपेक्षा असते लग्नात खूप सारे दागिने आणावे, तिचीही होती. यासाठी तरी की ज्यांनी लग्नाला नाराजी दर्शविली त्यांना तरी ती मोठेपणाने सांगू शकेल. पण नाही, लग्नाच्या दिवशीच तिच्या स्वप्नांचा चुराडा झाला. तोच काय करणार, घरच्यांसमोर बोलण्याची हिंमत त्याच्यातही नव्हती. त्याने काळे मणी आणि त्यात सोन्याचे दोन डोरले घेऊन दिले, तेच तो घेऊन आला.
लग्नाच्या वेळी कोरोना आलेला, त्यामुळे लग्नही छोटंच होतं. शेवटी सर्व काही विसरून माहेरच्यांनी तिला त्याच्यासोबत पाठवलं आणि सुरू झाला त्यांचा सुखाचा संसार. लग्नाच्या काहीच महिन्यानंतर ती घरी मिळेल ते काम, कंपनीची कामं करायची, ज्यातून तिला थोडेसे पैसे मिळायचे. मुळात घरी शांत बसणं तिच्या स्वभावातच नव्हते. काहीतरी करण्याची, पुढे जाण्याची आधीपासूनच जिद्द होती. पण घरात लहान बहीण असल्यामुळे घरच्यांनी वयाच्या विसाव्या वर्षी हिचं लग्न करून दिलं आणि ती काही बोलूही शकली नाही. बोलता बोलता लग्नाला दीड वर्ष होऊन गेलं. दोघांमध्ये छोटी मोठी नोकझोक व्हायची, जी प्रत्येक नवरा बायकोमध्ये होतेच, पण त्यांच्यातील प्रेम कधीही कमी झालं नाही. आता लग्नाला दीड वर्ष झाली, पण अजून मूलबाळ नाही. गावाकडे सगळ्यांना चर्चेला विषय मिळाला. यांनीही ते मनावर घेतलं आणि पहिल्यांदाच हॉस्पिटलमध्ये गेले. डॉक्टरांनी सांगितलेल्या सर्व टेस्ट केल्या, याच्यात तर काहीही प्रॉब्लेम नाही मिळाला. पण तिच्यात थोडी समस्या होती, पण त्याचा इलाजही होता. ट्रीटमेंट सुरू झाली. पुन्हा आयुष्य आधीसारखं सुरू झालं. ती पुन्हा घरी रिकामीच राहिली, कारण आधीचं कंपनीचं काम आता बंद झालं होतं. थोडे दिवस गेले आणि तिने जॉब करण्याचं ठरवलं. त्यानेही सपोर्ट केला आणि कंपनीही जॉईन केली, जिथे बारा तासांची ड्युटी असायची. लग्नाआधी कधी घरातील धुण्याला हात न लावणारी ती आता बारा तास कंपनीत लाईनवर काम करून घरची सर्व कामं करायची. कंपनीत नऊ महिने कधी निघून गेले कळलंच नाही आणि त्यांच्या जीवनात आनंदाची लहर पसरली. तिला दिवस गेले. डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलं, त्यामुळे तिने लगेच कंपनी सोडली. पण या नऊ महिन्यात तिने जॉब केल्याने त्या दोघांना बराच आर्थिक लाभ मिळाला होता. खूप मुलींना प्रेग्नेन्सीमध्ये होतो तसा उलट्यांचा त्रास तिलाही व्हायला लागला. त्यामुळे तिला जेवण जाईना. एक महिना कसा तरी निघून गेला आणि दुसऱ्या सोनोग्राफीमध्ये कळलं की बाळाचे हार्टबीट्स कमी आहेत. डॉक्टरांनी अबोर्शन सांगितलं आणि नाईलाजाने त्यांना ते करावं लागलं. दोघेही दुःखी झाले, पण एकमेकांची साथ होती त्यांना, त्यामुळे ते दुःखही त्यांनी पार केलं. ती पुन्हा एकटी पडली. कंपनी तर आता सोडली होती.
काही दिवस माहेरी जाऊन आली. थोडं बरं वाटलं. आता एकटं घरी करमत नव्हतं, त्यामुळे वर्क फ्रॉम होम शोधू लागली. देवाच्या कृपाने मिळालंही आणि पुन्हा नवीन आशा जागी झाली. काही महिने निघून गेले आणि एका वर्षापूर्वी मेहनतीने घेतलेल्या जागेचं बांधकाम सुरू झालं. आता तिचाही आर्थिक सपोर्ट पुन्हा मिळत होता, त्यामुळे त्यानेही हिमतीने सर्व काही हँडल केलं. आणि त्याच दिवशी त्यांना त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी आनंदाची बातमी मिळाली. ती आई होणार होती. आता तर दोघांच्याही आनंदाला पारावारच राहिला नव्हता. पुण्यासारख्या शहरात स्वतःचं घर आणि हसती खेळती फॅमिली, अजून काय हवं असतं एका व्यक्तीला? तिला दिवस तर गेले, पण हॉस्पिटलमध्ये जाताच कळलं की हे हाय रिस्क प्रेग्नन्सी होती. डॉक्टरांनी तीन महिने कंटिन्यू तिला इंजेक्शन घ्यायला सांगितले. खर्च खूप होता, त्यात घराचं कामही सुरू झालेलं, पण तिचा सपोर्ट होता, त्यामुळे त्यांनी ती ट्रीटमेंट पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. आणि दररोज संध्याकाळी शेजारच्या क्लिनिकमध्ये जाऊन ती इंजेक्शन घेऊ लागली. वेदना खूप होत होत्या तिला, पण तिच्या काळजाच्या तुकड्यासाठी त्यासुद्धा ती सोसत होती. इंजेक्शन घेण्याचा निर्णय घेताना त्याच्या घरी विचारलं होतं त्याने, आणि त्यांनीही आर्थिक मदत करण्याची ग्वाही दिली. बाकी सर्व शेजाऱ्यांच्या घरच्यांनी सुद्धा त्यांना मदत केली होती. त्यामुळे हिची भाबडी आशा की आपल्या घरचेही करतील आपल्याला मदत, पण सर्व घराचं काम आटोपलं. त्यांची राजकुमारीही त्यांच्या जीवनात आली, पण घरच्यांनी त्यांना एक रुपयाची सुद्धा मदत केली नाही. त्याचं गोड बोलणं मात्र सुरूच होतं. त्या दोघांनी त्यांच्या मेहनतीने त्यांच्या स्वप्नातील घर उभं केलं. हां, यामुळे डोक्यावर कर्ज भरपूर झालं होतं, कारण त्यांची प्रिन्सेस जन्माला येईपर्यंत तिलाही भरपूर असे पैसे लागले. पण कसंही का होईना सर्व काही ठीक झालं आणि त्यांच्या आयुष्यात आनंदाचे दिवस सुरू झाले. मुलगी पंधरा दिवसाची झाली आणि तिनेही तिचं काम पुन्हा सुरू केलं. पण एक महिनाच गेला असेल, तिच्या आयुष्यात पुन्हा दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या घरी असं काही घडलं की तिचे आईवडील पूर्णपणे एकटे पडले. त्यावेळी त्या दोघांना हिची खूप गरज होती, कारण ही त्यांची एकुलती एक मुलगी होती. तिनेही कठीण परिस्थितीत त्यांची साथ दिली आणि सोबत हिंमतसुद्धा.
पुन्हा काही महिन्यांनी सगळं काही सुरळीत व्हायला लागलं. पण जेव्हा तिचे आईवडील एकटे पडले तेव्हापासून तिला त्यांच्या वागण्यात बदल जाणवायला लागला. कदाचित आधीही त्याचं वागणं असंच असावं, पण ती इग्नोर करत होती. जेव्हा इतर बायकांचे आईवडील त्यांच्या घरी यायचे, त्यांचे जावई त्यांच्यासोबत खूपच मानसन्मानाने वागायचे, पण तो तिच्या बाबांसोबत एक शब्दसुद्धा नाही बोलायचा. आणि एक दिवस असा आला की खूप साऱ्या लोकांसमोर तिला असं जाणवलं की त्याच्या नजरेत तिच्या आईवडिलांची काही किंमतच नव्हती. सर्वांसमोर तिच्या वडिलांची लाज त्याला वाटत होती. तरीही तिने ते इग्नोर केलं, कारण तो विषय घेऊन तिला तिच्याच आईवडिलांना दुखवायचं नव्हतं, कारण त्यांच्यासमोर तर ती त्याला देव माणसाचा दर्जा देत होती. आणि सोबतच त्यांना तिने जीवनभर साथ देण्याचं वचनसुद्धा दिलेलं, कारण त्यांना मुलगा नव्हता. अशातच आधीच्या तिच्या आईवडिलांचा अपमान ती विसरली नव्हती की पुन्हा असं काहीतरी घडलं. त्याच्या घरच्यांनी तिला एकटं पाडलं. भल्या मोठ्या कार्यक्रमात जिथे शेजारच्यांचे नातेवाईकसुद्धा तिला दिसले, तिचं जवळचं सुद्धा कुणी बोलवण्यात आलं नाही. तिने प्रश्न केल्यास सगळे तिला चुकीचं ठरवायला लागले आणि त्याने सुद्धा घरच्यांची साईड घेतली, ना की तिची. आणि ते चुकीचे असून सुद्धा, जे की ते नेहमीच करत आले होते. पण यावेळी हिचा पारा चढला आणि हिने लगेच आईवडिलांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. तिचा निर्णय ऐकून त्याची झालेली अवस्था तिला बघवली नाही आणि ती पुन्हा माघारी आली, कारण एवढं घट्ट मन तिचं त्याला सोडून नव्हती राहू शकत ती. त्यात ती चिमुकली, जी त्याचा जीव की प्राण होती, तिला सुद्धा त्याच्यापासून दूर नव्हतं करायचं तिला. चार पाच दिवस दोघांमध्ये अबोला राहिला आणि शेवटी पुन्हा ते एकत्र आले. ती पुन्हा सर्व काही विसरली, पण कदाचित तिच्या जीवनातील संघर्ष संपला नव्हता. एका महिन्याने तिचे आईवडील तिच्या घरी आले आणि त्याचं तेच तिरस्काराचं वागणं ती पुन्हा अनुभवू लागली. ते दोघे तर निघून गेले, पण ही खूप दुखावली. सोबतच डिप्रेशनमध्ये सुद्धा गेली, कारण तिच्या आईवडिलांचा सांभाळ करण्याचं वचन दिलं होतं तिने आणि ते अजून म्हातारेसुद्धा झाले नव्हते, तर तो त्यांच्यासोबत तिरस्काराने वागत होता. तर ते म्हातारे झाल्यावर हा करेल का त्यांचा सांभाळ?
हा प्रश्न तिला आतल्या आत खात होता, ज्याबद्दल ती कुणासोबत बोलूसुद्धा शकत नव्हती. त्याच्यासमोर विषय काढला की तो चिडचिड करायचा आणि ती गप्पच व्हायची. जर सासू सासऱ्यांचा सांभाळ करण्याची एका सुनेची जबाबदारी असते, तर तिला भाऊ नसल्यावर तिच्या आईवडिलांचा सांभाळ करण्याची एका जावयाची जबाबदारी का नाही होऊ शकत? ती तिच्याच विचारात असायची आणि इथे त्याच्या घरचे त्याला तिच्या विरोधात भडकवायचे, तिच्या आईवडिलांना दोष द्यायचे. तो तिच्यावर प्रेम करायचा, त्यामुळे तिला तर काहीही नाही बोलायचा, पण तिच्या आईवडिलांना नक्कीच कमी लेखायचा. शेवटी तिची लिमिट संपली, कारण एक दिवस तो तिलासुद्धा असं काही बोलला ज्यामुळे ती पुन्हा एकदा खूप दुखावली. तिच्या आईवडिलांच्या गरिबीवरून तिला टोमणा मिळाला, जो की ती सहन नाही करू शकली. जर त्याला एवढीच लाज वाटत होती तिच्या गरिबीची, तर लग्न कशाला केलं त्याने तिच्यासोबत? लग्नाआधीसुद्धा त्यांची परिस्थिती अशीच होती ना? तेव्हा नाही कळलं का त्याला? आणि हा टोमणा फक्त त्यानेच नाही तर त्याच्या घरच्यांनीसुद्धा कित्येक वेळा दिला, पण ती नेहमी इग्नोर करत आली. आज तिची सहनशक्ती संपली होती. जर ते गरीब होते तर तो कोणता श्रीमंत होता? पुण्यात घर झालं होतं त्याचं, त्या दोघांचाही हातभार होता म्हणूनच. तिने एक महिना काम बंद केलं तर खायची सोय नाही लागणार अशी परिस्थिती होती त्यांची, पण तरीही ती साथ देत होती त्याला. लोनचे दोन हप्ते असायचे तर एक हप्ता ती भरायची, सोबतच काही पैसेसुद्धा मागे टाकायची. तिची चिमुकली एक महिन्याची सुद्धा झाली नसेल की पुन्हा कामाला लागली होती ती. काही महिने तर त्याच्यापेक्षा जास्त पैसे कमवले तिने. ती सोडून गेली तर आपण काहीच नाही हे माहीत असूनसुद्धा तिला गरिबीचे टोमणे का? सोबतच हुंड्याचं सुद्धा त्याच्या आईवडिलांच्या मनात होतंच. तिने तिची बॅग पॅक केली आणि त्याला तिकीट काढायला सांगितलं. नेहमीप्रमाणे तो रलकुंडीला आला, पण यावेळी ती नाही थांबली.
कारण एक मुलगी सर्व काही सहन करू शकते, तिच्या आईवडिलांचा अपमान नाही, तेही अशा व्यक्तीकडून ज्याच्याकडून तिला अशी अपेक्षा कधीच नसते. तिच्या आयुष्यात कधी अशीही वेळ येईल जेव्हा तिले तिला तिचे आईवडील किंवा तो दोघांपैकी एकाला निवडावं लागेल. तिने स्वप्नातही विचार केला नव्हता, कारण ते तिघे आणि त्यांची चिमुकली हेच तिचं जग होते. मग का तो असा वागला? तिचे आईवडील तर त्याला मुलगाच समजायचे, मग तो का त्यांना त्याच्या आईवडिलांची जागा नाही देऊ शकला? हा प्रश्न अजूनही तिच्या डोक्यात फिरत आहे. सोबतच तिचं डिप्रेशनसुद्धा वाढत आहे. तो श्रीमंत झाला होता ते तिच्यामुळे, कारण त्या घरात बरोबरीचा वाटा होता तिचा. स्त्रीने एका पुरुषासाठी कितीही केलं तरीही नेहमी तिनेच काय ऐकून घ्यायचं? हाच टोमणा तिने त्याला दिला असता तर त्याने केलं असतं का सहन? ज्या नात्यात प्रेम असतं तिथे असे टोमणे असतात का? गाडी थांबली. बाबा स्टॉपवर घ्यायला आलेलेच होते. तिने बॅग त्यांच्या हातात दिली आणि चिमुकलीला कुशीत घेऊन गाडीत बसली. आता बरेच महिने झाले ती तिथेच आहे आणि तो त्याच्या घरात, जिथे त्याची श्रीमंती आहे त्याच्यासोबत. ती तिच्या आईवडिलांचा सांभाळ करत आहे आणि तो एकटाच जगत आहे. सोबतच दोघांचीही वाट बघणं सुरूच आहे. कदाचित तो म्हणेल ये परत, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. आणि कदाचित तीही म्हणेल, ये मला घ्यायला, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. एवढं सगळं होऊनही तिला नेहमी याचीच काळजी असते, तो एकटा सगळं कसं मॅनेज करत असेल, कारण तिच्या भरवशावर त्याने लोन काढलं होतं. तिने एका महिन्याला मदत नाही केली तर त्या महिन्याचा हप्ता तो नव्हता भरू शकत. मग एवढे महिने झाले कसा हँडल करत असेल तो? एक वेळ फोन करून विचारायचं का त्याला? पण लगेच त्याचं बघणं आठवते आणि ती हातात घेतलेला मोबाईल पुन्हा खाली ठेवते. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.